आजकाल जसा वातावरणाचा अंदाज घेता येत नाही ना, म्हणजेच वातावरणामध्ये, मोसमामध्ये ज्या पद्धतीची अनिश्चितता आहे ना, त्याच प्रकारची अनिश्चितता स्पर्धा परीक्षांच्या बाबतीत आपल्याला पाहायला मिळते. आणि बऱ्याचदा या अनिश्चिततेमुळे कित्येक ॲस्पिरंट्स, कित्येक विद्यार्थी आहेत ज्यांचं आयुष्य बर्बाद होते, आयुष्याला दिशा मिळत नाही, आपण नक्की काय करतोय हा प्रश्न स्वतःला पडतो आणि मग याच्यातून स्वतःला कसं सावरायचं, याच्यातून बाहेर कसं पडायचं, जी स्वप्न उराशी बाळगून आपण घर सोडलंय त्या स्वप्नांना कसं जपायचं आणि जर चुकून ते स्वप्न पूर्ण नाहीच झालं तर आपल्या घरच्यांचा आणि आपल्या नातेवाईकांचा सामना, या समाजाचा सामना कसा करायचा, असे बरेचसे प्रश्न आणि असं खूप मोठं एक चक्रव्यूह ज्याच्यामध्ये हे विद्यार्थी अडकलेले असतात. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला त्या चक्रव्यूहातून बाहेर पडण्यासाठी थोडीशी का होईना पण मदत नक्कीच करेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज आपण चर्चा करणार आहोत या स्पर्धा परीक्षेमध्ये असणारी जी अनिश्चितता आहे, परीक्षांच्या तारखा असो, परीक्षा होण्यापासून ते अगदी निकाल आणि शेवटचा निकाल, पूर्ण प्रोसिजर याच्यामध्ये असणारी अनिश्चितता, याचा सामना करताना बऱ्याचदा आपलं मानसिक खच्चीकरण होतं. कुठेतरी आपण अशा पद्धतीने अशा परिस्थितीतून जात असतो की जिथे आपल्याला सेल्फ डाऊट व्हायला लागतो आणि जिथे आपल्याला असं वाटतं की माझ्या डोक्यावर परिणाम तर होत नाही ना, मी वेडा तर होणार नाही ना. तर या सगळ्या परिस्थितीचा सामना करण्यासाठी काही टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational channel, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर सगळ्यात पहिली गोष्ट, आपल्या आयुष्यामध्ये आपल्या दुःखाचं सगळ्यात मोठं कारण असतं ते म्हणजे एक्सपेक्टेशन्स. आणि जेव्हा या स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अनिश्चितता आहे, म्हणजे एखाद्या परीक्षेची जाहिरात येण्यापासून ते पूर्वपरीक्षा होणं, मुख्य परीक्षा होणं, त्याच्यानंतर त्याचे निकाल येणं आणि फायनल सिलेक्शन, या सगळ्या हे जे काही एक वर्तुळ आहे, हे जे काही एक चक्र आहे, याच्यामध्ये आपण अशा पद्धतीने गुंतत जातो, याच्यातून बाहेर पडणं तर अवघड असतं, पण इथे आपल्याला जास्त त्रासदायक ठरणारी गोष्ट असते ते म्हणजे आपल्या स्वतःकडून आणि इतरांकडून असणाऱ्या अपेक्षा. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या अपेक्षा ठेवायच्या नाहीत म्हणजे काय करायचं, हे का सुचलं ते पण सांगते मी. म्हणजे मागच्या 2-4 दिवसापूर्वी जेव्हा गावी होते तेव्हा एक गोष्ट लक्षात आली की जे पण गावाकडचे लोक आहेत त्यांच्या बोलण्यातून त्यांच्या दुःखाचं एक कारण जे सातत्याने नजरेस आलं, जे सातत्याने जाणवत होतं ते म्हणजे ठराविक एका व्यक्तीने फोन केला नाही, ठराविक एका व्यक्तीने कार्यक्रमासाठी मला बोलवलं नाही, ठराविक एका व्यक्तीने माझ्याकडे ते आले नाही ज्यावेळेला मी आजारी होतो किंवा माझ्या घरातलं कोणीतरी आजारी होतं, मग त्यांनी मला इतक्या दिवसांनी का फोन केला, मग त्यांना गरज पडल्यानंतरच त्यांनी फोन केला. आणि हे मूळ टेन्शन्स होते, हा सगळा म्हणजे त्यांच्या टेन्शनचा आणि ताणतणावाचं सगळ्यात मोठं कारण, त्याच्या पाठीमागचं रिझन जे होतं ते हे होतं की हा असं का नाही वागला, तो तसं का नाही वागला, आणि असंच का केलं, तसंच का केलं. म्हणजे या अपेक्षा बऱ्याचदा जेव्हा तुम्ही स्पर्धा परीक्षेची सुरुवात करता तेव्हा तुम्हाला एक्सपेक्टेशन्स असतात की भले या प्रोसेसमध्ये 4 वर्ष गेली, 5 वर्ष गेली, तरी सगळ्यांनी मला त्याच लेवलनी समजून घेतलं पाहिजे ज्या लेवलला माझे आईवडील मला समजून घेतील, जे की पॉसिबल नसतं. आणि जर मग चुकून तुम्हाला एखादी व्यक्ती अशी भेटली, चुकून नाही अर्थात त्या व्यक्ती भेटतातच, की ज्या व्यक्ती तुम्हाला जाणून बुजून विचारतील अजून किती दिवस झालास की नाही पास, मग कधी येणार निकाल, अरे काल तर कुठला तरी निकाल लागला होता. आणि मग या सगळ्या एक्सपेक्टेशन्स की त्या व्यक्तीने मला विचारू नये, या गोष्टी कुठे ना कुठेतरी तुमच्यावरती परिणाम करतात. दुसरा मुद्दा, आपल्याला स्वतःकडून सुद्धा खूप जास्त एक्सपेक्टेशन्स असतात. एखादा रिझल्ट पाहिल्यानंतर, ती मिरवणूक पाहिल्यानंतर, तो गुलाल पाहिल्यानंतर आपण ठरवून रिकामे होतो की मला हे करायचंय, पण त्यासोबत त्याच्यामध्ये असणारे रिस्क फॅक्टर जे असतात, त्याच्यासाठी जाणारा कालावधी जो आहे तो आपण जाणून घेत नाही. मी एक व्हिडिओ अपलोड केला होता मागच्या 2 वर्षांपूर्वी, जो की रिसेंटली पण खूप सगळे स्टुडंट पाहत आहेत, की MPSCकडे वळण्यापूर्वी या गोष्टी जाणून घ्या. कंसात लिहिलं होतं शहाणे असाल तर. त्याच्यामध्ये मी सुरुवातीलाही आणि मध्ये मध्ये खूप वेळा हे सांगितलं की कोणालाही डिमोटिवेट करण्याचा उद्देश बिलकुल नाही आहे, पण जर तुम्ही एखाद्या क्षेत्रामध्ये उतरताय तर तिथले रिस्क फॅक्टर तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. जसं PSIचं उदाहरण घेतलं तर एका स्टुडंटला अभ्यासाला सुरुवात केल्याच्या दिवसापासून PSI होण्यासाठी कमीत कमी कमीत कमी 3.5 वर्षांचा कालावधी लागतो आणि जास्तीत जास्त म्हटलं तर 5-6 वर्षांपर्यंत हा कालावधी जातो. तेही जर तो स्टुडंट पहिल्या अटेम्प्टमध्ये पास झाला तर. मग विचार करा, जर फर्स्ट अटेम्प्टमध्ये एखादा स्टुडंट पास होत नसेल तर त्याला किती वर्षांचा कालावधी लागत असेल. तरीही काही लोकांनी या गोष्टीला निगेटिव्हली घेतलं. हे सांगण्यापाठीमागचा उद्देश हा होता की ज्यावेळेला तुम्हाला इतका कालावधी लागणार आहे तर तुम्ही मेंटली त्या गोष्टीसाठी प्रिपेअर्ड असायला पाहिजे. तुम्ही तुमचा दुसरा एक इन्कम सोर्स पाहून ठेवायला पाहिजे, जेणेकरून पुढे जाऊन, म्हणजे सुरुवात आपण जितक्या जोशमध्ये करतो, पुढे जाऊन ज्यावेळेला या गोष्टी आपल्याला फेस कराव्या लागतात त्यावेळेला आपण डिप्रेशनमध्ये जाण्याचे चान्सेस कमी असतात, जर आधीच तुम्हाला कल्पना असेल तर. आणि म्हणूनच ह्या ज्या एक्सपेक्टेशन्स आहेत स्वतःकडून इतरांकडून, त्या एक्सपेक्टेशन्स ठेवताना त्याला रियालिटीची जोड द्या की हे खरंच किती कालावधी इथे जाऊ शकतो, इथे कुठले रिस्क फॅक्टर आहेत, म्हणजे पास होण्याचे चान्सेस किती आहेत, नापास होण्याचे चान्सेस किती आहेत, मला किती मेहनत घ्यावी लागेल, या सगळ्या गोष्टी. याच्यानंतर दुसरी जी टिप मी तुम्हाला देईन ते म्हणजे फोकस ऑन ज्या गोष्टी तुम्ही कंट्रोल करू शकता, कंट्रोल the controllable. ज्या गोष्टी तुमच्या कंट्रोलमध्ये आहेत त्या गोष्टींवरती फोकस करा. बऱ्याचदा काय होतं, परीक्षेची जाहिरात, परीक्षेची तारीख, परीक्षेचा निकाल या गोष्टी तुमच्या हातात नसतात, पण आपण त्या गोष्टींवरती इतकं फोकस करतो. जसं की मी आत्ता पाहते इतके स्टुडंट म्हणजे उठल्यापासून झोपेपर्यंत दिवस सुरूच याने होतो की ग्रुप सीचा मेन्सचा हे कधी लागणार, कट ऑफ कधी लागणार क्लर्कचा, तिथून दिवसाची सुरुवात होते, रात्री झोपेपर्यंत हेच सुरू असतं. कट ऑफ कधी लागणार आणि कट ऑफ किती लागणार याच्या व्यतिरिक्त आयुष्यामध्ये दुसरं काहीच राहिलेलं नाही असं वाटतं. जी गोष्ट तुमच्या कंट्रोलमध्ये नाही आहे, कट ऑफ लागणं, किती लागेल, या गोष्टी तुमच्या हातामध्ये असणाऱ्या नाही आहेत. त्या गोष्टी कुठे आहेत? ज्याच्या हातात आहेत. डेफिनेटली तुम्ही ट्विटर वॉर करा, तुम्ही रिक्वेस्ट करा, तुमच्या पद्धतीने तुम्ही प्रयत्न करा, ती गोष्ट वेगळी झाली. पण उठल्यापासून झोपेपर्यंत पूर्ण दिवस तुम्ही त्याच्यातच घालवताय, तुमची प्रॅक्टिस होत नाहीये, तुम्ही अभ्यास करत नाही आहात आणि उद्या तुमचं रिझल्टमध्ये नाव जरी आलं आणि जर तुम्ही प्रॅक्टिस टेस्टमधून जर बाहेर पडला, स्किल टेस्टमधून जर बाहेर पडला, then तुमचं ते दुःख फक्त तुम्हालाच पचवावं लागणार आहे आणि ते फार कठीण असणार आहे. सो आत्ता तुमच्या कंट्रोलमध्ये असणारी गोष्ट कुठली आहे की मी माझी प्रॅक्टिस करेन, प्लस मला पुढच्या एक्झामची तयारी करायची असेल तर ती मी करेन, किंवा जर माझा काही प्लॅन बी असेल तर मी त्याच्यावरती काम करेन. सो या गोष्टी तुम्ही सुरुवातीपासूनच लक्षात घ्यायला पाहिजेत. त्याच गोष्टींवरती फोकस करा ज्या तुमच्या कंट्रोलमध्ये आहेत. डेफिनेटली मनाची अस्वस्थता किंवा मनामध्ये सातत्याने येणारे जे विचार असतात त्यांना हँडल करणं थोडंसं तुम्हाला कठीण जाईल, बट ते तुम्हाला करावं लागेल. तिसरी टीप फार महत्त्वाची आहे आणि जी मला फार जास्त इम्पॉर्टंट वाटते लाईफच्या प्रत्येक अशा मुमेंटला ज्या वेळेला आपण या टेन्शनमध्ये असतो की काय होणार आणि कसं होणार. एक प्रश्न जो आपण नेहमी स्वतःला विचारत असतो की असं झालं तर, म्हणजे आता रिझल्टचं टेन्शन आहे तर तुम्हा सगळ्यांच्या डोक्यात असतं की मी नापास झालो तर काय, मग कट ऑफ एवढा लागला तर काय, कट ऑफ फारच कमी लागला तर काय, मी तर आधीपासून विचार केला की जास्त लागेल आणि मी प्रॅक्टिस नाही केली. लाईफमध्ये ज्या पण गोष्टी अनिश्चित आहेत आणि त्यांच्या बाबतीत जेव्हा पण तुमच्यासमोर असा प्रश्न येतो असं झालं तर काय, त्यावेळेला या गोष्टीचं टेन्शन न घेता की असं झालं तर काय हा प्रश्न स्वतःला विचारण्याऐवजी किंवा या गोष्टीचं टेन्शन घेण्याऐवजी स्वतःला हा प्रश्न विचारा की मी अशा वेळेला काय करेन ज्या वेळेला असं होईल, म्हणजे असं झालं तर मी काय करेन, हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारायला पाहिजे, ना की असं झालं तर, तसं झालं तर, तसं झालं तर इमॅजिन करायचं, टेन्शन घ्यायचं आणि बसायचं, बिलकुल नाही. लाईफमध्ये वाईटातल्या वाईट सिच्युएशनला फेस करण्याची तयारी ठेवायची आणि चांगल्यातल्या चांगल्या सिच्युएशनमध्ये सुद्धा स्वतःला संयमी आणि जमिनीवर कसं ठेवता येईल याच्यासाठी सुद्धा प्रिपेअर्ड राहायचं, तर तुम्ही लाईफमध्ये यशस्वी होऊ शकाल. सो असं झालं तर काय असा विचार करण्याऐवजी, म्हणजे असं झालं तर, तसं झालं तर याच्यात गुंतण्यापेक्षा असं झालं तर मी काय करेन किंवा मी काय करायला पाहिजे याचा विचार करा आणि त्या गोष्टीवरती काम करा. त्या गोष्टी काहीतरी थोडंफार तुम्हाला प्रोडक्टिव्ह लाईफमध्ये देऊन जातील. त्याच्यानंतर चौथी टीप जी मी तुम्हाला देईन ते म्हणजे स्वतःकडे एक ऑप्शन नेहमी ठेवा. MPSC किंवा कुठलीही एक स्पर्धा परीक्षा किंवा कुठलीही एक ड्रीम पोस्ट म्हणजे लाईफ नाही आहे. आपण आयुष्यातले 7-8 वर्ष घालवल्यानंतर आपल्या लक्षात येतं की अरे, म्हणजे मी जिथे आहे तिथेच आहे. म्हणजे मी एका मुलीचं उदाहरण देईन जिला मी ओळखते फार चांगलं. तिने खूप वर्षांपूर्वी अभ्यासाला सुरुवात केली होती आणि ज्यावेळेला तिने सुरुवात केली ॲक्च्युली, त्यावेळेला तिच्यासमोर असणारी छोटी छोटी मुलं, म्हणजे जेव्हा तिने नुकतंच अभ्यासाला सुरुवात केली त्यावेळेला जी मुलं फार छोटी होती, म्हणजे नर्सरीमध्ये, ज्युनियर KGमध्ये होती, ती मुलं आत्ता जवळपास 8वी, 9वी, 10वी, 11वीपर्यंत या एजला गेलेली आहेत. आणि ती विचार करते की ही मुलं तर लहानाची मोठी झाली, पण मी माझ्या लाईफमध्ये इतक्या वर्षात काय केलं? मी तर तिथेच आहे. म्हणजे माझी लाईफ अजिबातच हललेली नाही. मी तेव्हा पण याच गोष्टीसाठी धडपडत होते, मी तेव्हा पण अभ्यासच करत होते, मी एक स्टुडंटच होते आणि मी आत्ता पण अभ्यासच करत आहे. किंवा माझ्या लाईफमध्ये असा कुठला चेंजच नाही आहे जो व्हायला हवा होता, किंवा मे बी मी काही कमवायला हवं होतं, किंवा लाईफ जी माझी पुढे सरकायला हवी होती ती सरकलेलीच नाही आहे. मी तिथेच अडकलेली आहे आणि आता इथून बाहेर पडणं हे फार कठीण आहे. सो तुम्ही ॲटलिस्ट स्वतःसाठी एक ऑप्शन ठेवा की हां, हे नाही होत आहे ना, तर मी सोबत दुसरी कुठली तरी अशी गोष्ट करेन. मी तुम्हाला डायव्हर्ट नाही करत आहे, बट नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही कुठलाही बिझनेस करत असा, तुम्ही कुठल्याही जॉबसाठी जा, तुम्ही कुठल्याही ड्रीम पोस्टसाठी जा किंवा तुम्ही कुठल्याही फील्डमध्ये जा, यशस्वी तेच लोक होतात आणि खरे शहाणे तेच लोक असतात जे तिथे पाऊल टाकण्यापूर्वी जसं तिथली तुम्ही प्रतिष्ठा, मान, पैसा या सगळ्या गोष्टी पाहता, म्हणजे जी तुम्हाला चमक धमक दिसते या सगळ्या गोष्टी जशा पाहता, त्यासोबतच जो व्यक्ती तिथल्या रिस्क काय आहेत, तिथे गेल्यानंतर माझं काही नुकसान होऊ शकतं, ते नुकसान होऊ नये म्हणून मी काय करायला पाहिजे, याच्यासाठी जो आधीपासून प्लॅन करतो ना, तोच माणूस यशस्वी होतो आणि तो जाणून घेणाराच माणूस शहाणा असतो. मी डिमोटिवेट होईन, मग मी करेन का, मग मला आधीच भीती घालतायत. हां, काही वेळेला अज्ञानात सुख असतं हे खरं आहे, पण कधी कधी जे प्रॉब्लेम्स पुढे जाऊन आपल्याला फेस करायचे आहेत त्याच्यासाठी जर आपण म्हणजे ते प्रॉब्लेम्स जर आपल्याला ऑलरेडी माहिती असतील तर आपण ॲटलिस्ट स्वतःला तितकं प्रिपेअर करू शकतो की आपण त्या प्रॉब्लेम्सचा सामना चांगल्या पद्धतीने करू शकेन. म्हणूनच एक ऑप्शन नेहमी स्वतःसोबत ठेवा की जर म्हणजे दुर्दैवाने नाहीच झालं माझ्याकडून हे, तर माझ्याकडे ॲटलिस्ट एक सेफ ऑप्शन आहे. आणि पाचवी गोष्ट, या सगळ्या अनिश्चिततेच्या काळामध्ये जी एक महत्त्वाची टिप तुम्ही फॉलो करायला पाहिजे ते म्हणजे take care of yourself. लक्षात ठेवा, लाईफमध्ये कुठलीही गोष्ट कायमची नसते, आयुष्यसुद्धा क्षणभंगूर आहे.
पण आपण एखाद्या क्षेत्रात अपयशी झालो म्हणजे आयुष्य संपलं असं होत नाही. आयुष्यातल्या बाकीच्या गोष्टी, आपले बाकीचे रिलेशन्स, आपल्यावरती असणाऱ्या जबाबदाऱ्या या तिथेच संपतात असं नाही. आणि या सगळ्यांचा जर सामना तुम्हाला करायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्ही strong असणं फार जास्त गरजेचं असतं आणि त्याच्यासाठी तुम्ही स्वतःची काळजी घेणं गरजेचं असतं. फक्त फिजिकलीच नाही तर इमोशनलीसुद्धा आणि मेंटलीसुद्धा. ज्यावेळेला कुठलीही सपोर्ट सिस्टीम तुमच्याकडे नसते त्यावेळेला तुम्हाला स्वतःसोबत स्वतःच्या मागे खंबीरपणे उभं राहता आलं पाहिजे. त्यावेळेला सुद्धा तुम्हाला स्वतःसाठी लढता आलं पाहिजे. जर मी अपयशी झाले, जर मी अपयशी झालो, माझ्यासोबत कोणीच नाही आहे, कोणी मला ओळख देत नाही आहे, कोणी माझ्यासोबत नातं ठेवायला तयार नाही आहे, ठीक आहे, बट त्यावेळेला सुद्धा मी तितकीच strong असेल की ज्यावेळेला मी यशस्वी झालेली असेल आणि त्यावेळेला जो मला स्वतःवरचा आत्मविश्वास असेल तितकंच strong मला तेव्हासुद्धा राहायचं आहे. जर मी हे अचीव नाही करू शकले तरीसुद्धा. हा कॉन्फिडन्स स्वतःला प्रत्येक दिवशी द्या, स्वतःला खंबीर बनवा, फिजिकली strong राहा, त्याच्यासाठी एक्झरसाईज करा, मेडिटेशन करा. मेडिटेशन तुम्हाला खूप हेल्प करेल इमोशनली आणि मेंटली स्टेबल राहण्यासाठी, which is very very important जेव्हा तुम्ही या इतक्या सगळ्या अनिश्चित प्रवासामध्ये आहात. अर्थातच लाईफमध्ये सुद्धा खूप गोष्टी अनिश्चित असतात, आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींची काळजी नसते, सडनली खूप सगळे डिझास्टर लाईफमध्ये होऊ शकतात. बट या स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला इतकी गोष्ट तरी कन्फर्म माहिती आहे की इकडे अनिश्चितता आहे. सो या अनिश्चिततेला फेस करण्यासाठी तुम्ही सुरुवातीपासून तयार असणं फार जास्त गरजेचं आहे. आणि मग आपला जो उठल्यापासून झोपेपर्यंतचा वेळ याच्यातच जातो की कट ऑफ कधी लागेल, रिझल्ट कधी लागेल, हे कधी होईल, ते कधी होईल, होईल की नाही. जसं आता PSIच्या बाबतीत मी लास्ट टाइम पण बोलले मागच्या व्हिडिओमध्ये, मला इतकं वाईट वाटतं मुलींच्या बाबतीत की एक तर घरून सपोर्ट नसतो पहिली गोष्ट, त्यातही जरी आईवडील सपोर्ट करणारे असतील तरी आपले रिलेटिव्ज असे असतात जे तुम्हाला शिकण्यासाठी स्वतः तर सपोर्ट करतच नाहीत सोडा, बट जे आईवडील सपोर्ट करतात त्यांनासुद्धा सपोर्ट करू देत नाहीत. आणि ज्यावेळेला इकडे इतकी अनिश्चितता असते, तुम्ही जेव्हा आईवडिलांकडून वेळ मागून घेतात की मला 5 महिन्यांचा 6 महिन्यांचा वेळ द्या, तुमची एक्झाम त्या पिरियडमध्ये नाही झाली तर पुढे म्हणजे जे वाढून ठेवलेलं असतं ना ते फार विचित्र असतं. जसं मी सांगितलं 2022ला माझ्या स्टुडंट्सचे इतक्या सगळ्या रिझल्ट आले, त्या मुलींनी अतिशय प्रचंड मेहनत घेऊन त्यांनी हे यश मिळवलं, बट काहींची लग्न झाली, काही प्रेग्नेंट आहेत, कोणाची डिलिव्हरी झाली, त्या नाही देऊ शकत. लोक म्हणतात त्यांना प्रायोरिटीज ठरवता येत नाहीत का, त्यांना कळत नाही का आपलं करिअर महत्त्वाचं आहे. मी लास्ट टाईमच्या व्हिडिओमध्ये पण बोलले, लग्न झाल्यानंतर ज्या मुलीला मी केस कसे विंचरायचे, मी कपडे कुठले घालायचे, मी टिकली कशी लावायची, मी माझ्या आईवडिलांकडे जायचे की नाही, या गोष्टीसाठी सुद्धा परमिशन घ्यावी लागते. त्या मुलीला स्वतःची प्रायोरिटी ठरवण्याचं स्वातंत्र्य असेल का? ते स्वातंत्र्य तिच्याकडे नसतं. आणि म्हणून तिच्या लाईफमध्ये जी काही अनिश्चितता आहे, ते जे काही तिला फेस करावं लागतं ते खूपच भयानक असतं. आणि हे सगळं का होतंय, कारण या फील्डमध्ये इतकी अनिश्चितता आहे. सो डेफिनेटली ट्विटर वॉर घ्यायचं आहे तर असले छोटे मोठे ट्विटर वॉर, परीक्षेचा तारखा डिक्लेअर करा. अर्थात हे इम्पॉर्टंट आहे, मी असं नाही म्हणते की हे बिलकुलच इम्पॉर्टंट आहे, पण ठोस पावलं त्या दिशेने उचलायला पाहिजेत की एक फिक्स टाइम टेबल द्या कुठल्या तरी एखाद्या, म्हणजे जिथे खरंच असं एखादं जेन्युन रिझन आहे तिथे जर त्या डेट्समध्ये फरक झाला तर ठीक आहे, मुलं समजून घेतील. बट प्रत्येक एक्झामच्या वेळेला, जाहिरातीच्या वेळेला, प्रीच्या वेळेला, त्यानंतर प्रीचा रिझल्ट, मेन्सचा रिझल्ट, मेन्सची तारीख, या सगळ्यामध्ये आणि फायनल रिझल्ट या सगळ्याला जर ही प्रोसेस जर अशी लांबत जात असेल, एक पोस्ट मिळवण्यासाठी त्या पोस्टच्या प्रोसेससाठीच, त्या एक्झामसाठीच 3-4 वर्षांचा कालावधी जात असेल आणि प्रिपरेशनमध्ये तर फर्स्ट अटेम्प्टमध्ये क्वालिफाय होणारे थोडे स्टुडंट असतात. सो जे तिसरा चौथा अटेम्प्ट देतात त्यांच्या तर लाईफमधले किती वर्ष जातात याचा कुठेच हिशोब नसतो. आणि ही जी तुमची म्हणजे ऐन उमेदीची वर्ष असतात, ही जी जातात त्याचा लाईफ टाईम हिशोब नाही लागत की ही कुठे गेली. जर तुमचं सिलेक्शन झालं तर डेफिनेटली तुम्ही एक तो स्वतःला एक हां की मी सिद्ध केलं स्वतःला, बट ज्यांचं होत नाही त्यांचं काय होतं पुढे, इकडे कोणीच पाहत नाही. सो हा एक माझा छोटासा प्रयत्न होता तुम्हाला ॲटलिस्ट काही गोष्टींच्या बाबतीत तुम्ही स्वतःला सावरू शकाल, स्वतःला हँडल करू शकाल जे अनिश्चितता आहे या क्षेत्रामध्ये, त्या अनिश्चिततेच्या बाबतीत, आणि स्वतःला strong ठेवून तुम्ही पुढची तयारी करू शकाल. सो तुम्हाला याच्यातली कुठली टीप सगळ्यात जास्त बेटर वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचे इतर काही डाऊट असतील तर कमेंटमध्ये मला डेफिनेटली शेअर करा. मी पॉलिटीचा स्टडी कसा करावा याच्यावरचा एक व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्यानंतर मला खूप स्टुडंटनी रिक्वेस्ट केलेली आहे की मॅम इकॉनॉमिक्ससाठी व्हिडिओ घेऊन या. डेफिनेटली तो व्हिडिओसुद्धा मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेन की इकॉनॉमिक्सची आकडेवारी कशी लक्षात ठेवायची आणि अननेसेसरी जो डाटा आहे, म्हणजे बुकमध्ये इतकं सगळं दिलं मग सगळंच पाठ करायचं का, आणि अननेसेसरी कुठला आणि नेसेसरी कुठला तो कसा ओळखायचा, तर हे मी डेफिनेटली एका व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. सो तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज ज्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केल्या त्या तुम्हाला हेल्पफुल वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.